हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी आज मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. kolhapur आतील धैर्यप्रसाद हॉलपासून ट्रॅक्टरवर आरूढ होऊन मिरवणुकीने ते जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आले. विशेष म्हणजे या मिरवणुकीत 12 बलुतेदारांची वेशभूषा केलेल्या कार्यकर्त्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी माने यांच्यासोबत पालकमंत्री chandrakantdada_patil, राज्य कृषी मंत्री sadabhau_khot, आमदार उल्हास पाटील, सुजित मिणचेकर, राजेश क्षीरसागर, माजी खासदार निवेदिता माने, जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक, शिवसेना जिल्हाध्यक्ष मुरलीधर जाधव, विजय देवणे आदी उपस्थित होते. माने यांनी आपला अर्ज सादर केला. यानंतर chandrakantdada_patil, sadabhau_khot आणि धैर्यशील माने यांनी माध्यमांशी संवाद साधला.
धैर्यशील मानेंसारख्या तरुण आणि ज्यांनी जिल्हा परिषदेच्या राजकारणातून स्वतःच्या राजकीय जीवनाची सुरुवात केली अशा कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्णपणे तयारीने उतरलेलो आहोत. राजू शेट्टींनी 2 टर्म शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर खूप ते भांडवल करून विजय मिळवला. मागच्या वेळेला तर ते शिवसेना भाजप महायुतीवर होते, त्या नरेंद्र मोदीजींच्या लाटेमध्ये विजय झाले. यावेळेला बघूया, घोडा मैदान लांब नाही, राजू शेट्टींना पराभूत व्हावं लागेल. याचं कारण गेल्या 4 वर्षामध्ये जे जे प्रश्न मार्गी लागले ते सरकारच्या पुढाकाराने मार्गी लागले. राजू शेट्टींनी 10 वर्ष खूप शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वतःचं घर भरलं. आता त्यांना प्रश्न संपलेले आहेत, जे आहेत ते सरकारला माहिती आहे, सरकार सोडवत आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा नेता म्हणून त्यांना कोणी मतं देणार नाही. धैर्यशील मानेंची खूप मोठी परंपरा आहे. बाळासाहेब मानेंचे ते नातू आहेत, त्यांची आई पण खासदार होती, निवेदिता मानेंचे ते चिरंजीव आहेत आणि त्यामुळे यावेळची लढाई ही राजू शेट्टींना सोपी नाही. ज्या वेळेला माणसाची पातळी घसरते त्यावेळेला त्याच्या पायाखालचे वाळू घसरण्याशी त्याचा संबंध असतो. तर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्यामुळे आणखीन आणखीन ते घसरायला लागतील. आमचं अतिशय शांतपणे एवढंच म्हणणं आहे की जर एकच सीट मिळाली तर ती बुलढाणा घ्यायला हवी होती, ती हातकणंगले घेण्याचं काही कारण नव्हतं. जयंत पाटलांना हे माहिती आहे की 1900 विधानसभा ही फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे, त्यांनाही घरी जायचं आहे.
भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा अर्ज आज या ठिकाणी आदरणीय chandrakantdada_patil, त्याचबरोबर आदरणीय रावते साहेब आणि सर्व या विभागातले हातकणंगले लोकसभा क्षेत्रातले आमदार मिळून या ठिकाणी आज दाखल केलेला आहे. आणि निश्चितच या मतदारसंघामध्ये गेल्या वेळी सुद्धा महायुतीचाच उमेदवार निवडून आलेला होता. लोकांनी महायुतीच्या बाजूने गेल्या निवडणुकीमध्ये कौल दिलेला होता आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीचा उमेदवार निश्चितपणानं निवडून येईल. आता गावात कुणाला कुणी पाय ठेवून द्यायचं नाही, ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी आहेत त्या. आता काही रणांगण सुरू झालेलं आहे, त्यामुळं बघू. मी काही असा परदेशातनं आलेलो नाही, मी बहुजन समाजात जन्मलेला शेतकऱ्याचा पोरगा आहे. शेतकरी चळवळीमध्ये मी अनेक वर्ष उन्हाळा पावसाळा काढलेले आहेत, त्यामुळं मला पाय ठेवून देणार नाही म्हणणाऱ्यांनी लक्षात ठेवावं की अजून माझ्या ओट्यावरती दाढीमिशा आहेत, त्यामुळं त्यांनी ती काळजी करू नये.
मी बहुजन समाजाच्या सर्व 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं संसदेचा मार्ग धरला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यापासून उद्योजकांच्यापर्यंत, शेतमजुरापासून कामगारापर्यंत आणि क्रीडा क्षेत्रापासून कलाक्षेत्रापर्यंत विविध क्षेत्रांचा त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची म्हणून माझी आजची या ठिकाणी लढाई आहे. त्यांनी शक्तिप्रदर्शनानं केलं किंवा नाही केलं याच्याशी मला खऱ्या अर्थानं सांगायचं नाही. मी निश्चितपणे सांगेन, बहुजन समाजाची शक्ती माझ्या पाठीशी आहे. सर्व 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीच्या लोकांचे प्रश्न सोडवणं हेच माझं धर्म म्हणून आणि कर्तव्य म्हणून मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज अर्ज भरला आहे.
कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, live Marathi, Kolhapur.